हॅप्पी होली माझ्या यूट्यूब फॅमिलीला. आज आमच्या इथे सोसायटीमध्ये होळीचा कार्यक्रम खूप छान असा कार्यक्रम झालेला आहे. सर्व लेडीज वगैरे आम्ही आमच्या सोसायटी पुढे होळी पेटण्याचा म्हणजे सगळंच आनंद घेतलेला आहे. तर हे बघा, तुम्हाला दाखवते मी. खूप छान छान असा मस्त असा कार्यक्रम झालेला आहे. हे बघा, पूर्ण तुम्हाला दाखवते. छान असे फोटो वगैरे काढलेले आहे. खूप असा मस्त आनंद घेतलेला आहे लेडीजनी. म्हणजे सगळा कार्यक्रम व्यवस्थित म्हणजे छान असा केलेला आहे साजरा. तर आजच्यासाठी एवढंच आहे. उद्या माझा परत दुसरा ब्लॉग, मिनी ब्लॉग येणार. बघायला नक्की बघा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.